जय महाराष्ट्र मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत आणि आता सर्वजण स्वप्न पाहू लागले आहेत ते म्हणजे विधानसभा निवडणुकांचे. लोकसभा निवडणुकांचा धुरळा खाली बसतो ना बसतो तोच विधानसभा निवडणुकीचा धुरळा उडू लागलाय. नेहमीप्रमाणेच पक्षफुटी हा कार्यक्रम आता सुरू झाला आहे. पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी येथील भाजप पक्षाचे माजी आमदार बापू पठारे यांनी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. माजी आमदार बापू पठारे यांच्या प्रवेशावेळी शरद पवार हे देखील उपस्थित होते. बापू पठारे हे राष्ट्रवादीचे नगरसेवक राहिलेले आहेत. त्यांनी महानगरपालिका स्थायी समितीचे सभापतीपद भूषवलेले आहे. तर दोन हजार नऊ ला वडगाव शेरी मतदारसंघातून ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर विजयी झाले होते. परंतु दोन हजार चौदा ला भाजपचे जगदीश मुळीक यांनी पठारे यांचा पराभव केला. पण दोन हजार एकोणीस ला पठारे यांनी तिकीट मिळाले नाही म्हणून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार सुनील टिंगरे हे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर सुनील टिंगरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना साथ दिलेली आहे. त्यामुळे वडगाव शेरी येथून महायुतीकडून बोलायचं झालं तर विद्यमान आमदार सुनील टिंगरे तसेच माजी आमदार जगदीश मुळीक हे इच्छुक आहेत. त्यामुळे इथे महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना जागा भेटणार की भाजप पक्ष यांना जागा भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु नुकत्याच झालेल्या चर्चामध्ये ज्या मतदारसंघाचा जेथे आमदार आहे तो मतदारसंघ त्यांना सोडण्याचा निर्णय घेण्यात आल्याच्या चर्चा आहे. त्यामुळे वडगाव शेरी हा मतदारसंघ महायुतीकडून अजित पवार गट यांना देण्यात येईल असा निश्चित मानला जात आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना सुटण्याची शक्यता आहे. परंतु महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे वडगाव शेरी येथे चांगला चेहरा नव्हता. त्यामुळे ह्या विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांनी खेळी करून भाजप पक्षाचे माजी आमदार बापू पठारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तसेच वडगाव शेरी येथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे चांगला उमेदवार नाही हे बापू पठारे आणि भाजपचे माजी नगरसेवक बॉबी टिंगरे यांना माहित होते. त्यामुळे बापू पठारे यांनी वडगाव शेरी येथून महाविकास आघाडी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तसेच मागील काही दिवसापूर्वी बापू पठारे हे गणपती मंडळांना भेट देताना आपण आगामी काळात तुतारी हातात घेणार आहोत हे सांगत होते. याबद्दल त्यांचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यानंतर बापू पठारे यांनी गणपती विसर्जनाचा मुहूर्त पाहून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये प्रवेश केला आहे. परंतु हा प्रवेश भाजपसाठी मोठा फटका मानला जात आहे, कारण या विधानसभा मतदारसंघामधून भाजपच्या कार्यकर्त्यांनीही हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटल्यास आपण काम करणार नाही असं सांगितलेलं होतं. त्यानंतर बापू पठारे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत आणखी मोठा धक्का येथे दिलेला आहे. त्यामुळे आता येथील भाजप कार्यकर्ते नक्की कोणाला मतदान करणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून बापू पठारे यांना वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघ येथे तिकीट देणार का हे पाहणे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच बापू पठारे यांना तिकीट देऊन अजितदादा पवार गटाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांचा पराभव कसा करायचा याचा मास्टर प्लॅन शरद पवार करताना नक्कीच दिसतील.
तर मंडळी, वडगाव शेरी येथे नक्की कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.